आज फातोरा तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व सन्मान्य भारतीय जनता पक्षाचे सगळे जुने पदाधिकारी और सर्व पत्रकार बंधू सर्वप्रथम आमचे शहर अध्यक्ष दीपक बोमाने यांनी आपल्या समोर जी काही चिंत व्यक्त केली त्याच अनुषंगाने मी या ठिकाणी बोलणार आहे भारतीय जनता पक्षाने अनेक पदाधिकाऱ्यांना पक्षात घेतल्याच्या नंतर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी लागू झाली आणि निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक पार्टी अत्यंत तन्मानदानाने जोरात या ठिकाणी लढली पण या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित यश निश्चितपणे या ठिकाणी आलं नाही नगरसेवक पदाचे आमचे उमेदवार त्या ठिकाणी पडले आणि एक मात्पर नगरसेवकही त्या ठिकाणी पडले आणि सर्वसाधारण कार्यकर्ते आमचे सहा नगरसेवक या ठिकाणी निवडून आले निश्चितपणे ही पार्टीचं अपयश आहे त्याची सामूहिक जबाबदारी शहराचे अध्यक्ष असतील किंवा जे नेते आमचे सगळे या ठिकाणी आहेत आणि आम्ही ग्रामीण भागाचे सर्व पदाधिकारी नैतिकपणे त्यांनी आम्ही त्या ठिकाणी स्वीकारले निवडणुकीत जय पराजय हा या ठिकाणी होत असतो पण हा जय पराजय झाल्याच्या नंतर सुद्धा पार्टीचं काम या ठिकाणी संघटनात्मक थांबत नाही कुणीतरी एक लोक या ठिकाणी निवडून देतील कुणीतरी पडतील त्याची कारण मीमांसा आपण चिंतन बैठकीत या ठिकाणी केली या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होऊन सुद्धा या ठिकाणी सगळ्याच लोकप्रतिनिधींना शहराचे अध्यक्ष असतील किंवा शहरामध्ये अनेक जुने जाणते आमचे माजी नगरसेवक होते पक्षाचे पदाधिकारी होते अशा कोणालाही विश्वासात न घेता या ठिकाणी ना पार्टी सामोरी गेली आणि त्याचं फलित काय हे आपल्यासमोर या ठिकाणी आलं पण एवढं होणंही घटनेतेची निवड करत असताना ना तालुका शहराध्यक्षांना विश्वासात घेतलं ना शहरातल्या कोणत्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं किंवा ग्रामीण भागातनं आम्ही या ठिकाणी दोघं तिथे मी असे सुभाषीभू असतील मनशी बापू आहेत माझे सभापती प्रदीप आहेत कांतीभाऊ आहेत रमेशवाणी आहेत असे अनेक पदाधिकारी पक्षात अनेक वर्ष मनापासून काम करतो पण चिंतनबाई ठेकेला आम्हाला आवर्जून या ठिकाणी बोलवलं आणि गटनेतेच्या निवडीच्या संदर्भात परस्पर गटनेतेची निवड या ठिकाणी केली शेवटी पार्टीचा निर्णय होता आम्ही ॲक्सेप्ट केला काही हरकत नाही गटनेतेची निवड झाली एक चांगला कार्यकर्ता आमचा त्या ठिकाणी सहा नगरसेवकांना घेऊन विघादायक काम करण्याच्यासाठी भारतीय जनता पक्ष नगरपालिकेमध्ये सज्ज या ठिकाणी झालेले आहे पण स्वीकृत नगरसेवकाची निवड करत असताना आम्ही ग्रामीण भागाचे पदाधिकारी म्हणून जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी असेल सुभाष भाऊ असेल रमेश वाणे असतील आम्ही सर्वांनी या ठिकाणी आग्रह झाला की या ठिकाणी निवडणुकीत आपण अनेक लोकांना संधी दिली काही लोक निवडून आले काही लोक पडले पण त्यांच्यात कुणी आपण त्या ठिकाणी नगर शेवक न करता पार्टीचा जपणारा कार्यकर्ता की जो मन की बात ऐकतो जो खुर्ची लेवलची दररोज या ठिकाणचं काम करतो किंवा पार्टीचे पार्टीच्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत जयंत आहेत महोत्सव आहेत पार्टीचे दररोजचे ध्येय धोरण आहेत आणि दररोज लोकांपर्यंत तो पार्टीचा विचार अंत्योदयापर्यंत घेऊन जातो अशा कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे एक साधारण पाच वर्षाच्यासाठी आपण पाच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी संधी देऊ असं आम्ही नेत्यांना सांगितलं आम्हाला या ठिकाणी घो सांगत गेले आणि परस्पर त्या ठिकाणी अविनाश सुतार म्हणून कृष्णापुरीतला एक कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याची त्या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक म्हणून म्हणून परवानगी आणून नगरपालिकेची त्या ठिकाणी दाखल केली असं आम्हाला या ठिकाणी कळत आहे मी स्वतः नगरपालिकेची शिव यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला या गोष्टीला त्या ठिकाणी दुजोरा दिला आमचं त्या कार्यकर्त्याबद्दलही आक्षेप नाही पण निवड घेत असताना पक्षाची वर्ष झाली पक्षाला वाहून घेतलेले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत किंबहुना आज जे पक्षाची ते मंडळाचे अध्यक्ष आहे आमच्याकडे मंडळाचा अध्यक्ष हा तालुक्यात एक नंबरचा नेता आपण त्या ठिकाणी ठरवतो पण त्यालाही विश्वासात न घेता त्यालाही त्या ठिकाणी विचार न करता तुम्ही परस्पर हा निर्णय या ठिकाणी घोषित केला तर या निर्णयाचा विरोध करण्याच्यासाठी कोणी घोषित केलं परस्पर त्याचं नाव उल्लेख केलं आदरणीय दिलीप भाऊ वाघ असतील संजय वाघ असतील अमोल शिंदे असतील यांनी या ठिकाणी परस्पर हा निर्णय या ठिकाणी घेतला तो निर्णय अत्यंत चुकीचा आहे कार्यकर्त्यांच्या तो जिवारी लागला व्यक्तिगत मधोकाटे म्हणून हा विषय नाही पण सगळेच पदाधिकारी या ठिकाणी नाराजीची भावना सगळ्यांनी आमच्यापर्यंत या ठिकाणी सांगितली जसं जसं सगळ्यांना कळत आहे तसा तसा या गोष्टीची तीव्रता वाढली आणि आज आपण या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही विचारविनिमय केला आणि या गोष्टीला आपण विरोध केला पाहिजे म्हणून आदरणीय गिरीश भाऊशी संपर्क केला पण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या व्यस्त कार्यक्रमात भाऊंनी कोण पौन रिशिव केला नाही म्हणजे दादाची चर्चा झाली जिल्हाध्यक्षांशी चर्चा झाली आणि दोघंही पदाधिकाऱ्यांनी वरतून खाली सांगून सुद्धा कोर कमिटीतनं हा निर्णय या ठिकाणी घ्यावा आणि या निर्णयाला कोर कमिटीतनं जे नावं येतील ते नावं दिल्यावरती त्या ठिकाणी पाठवावे आणि त्या ठिकाणाहून त्या पदाधिकाऱ्याची निवड या ठिकाणी होणार होती पण तसं न करता त्यांनी आदरणीय दादा असतील जिल्हाध्यक्ष असतील यांच्याही आदेशानं केराची टोपली या ठिकाणी दाखवली आणि अतिशय घाईघाईत हा निर्णय या ठिकाणी घेतला म्हणून आजची ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतो आहोत खर तर ही पत्रकार परिषद घेत असताना पक्षावरती आमची कोणतीच नाराजी नाही पक्षाच्या नेतृत्वाला अंधारात ठेवून हे सगळे जे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या निर्णयाच्या संदर्भात आम्ही वरिष्ठांना एक उच्चित या ठिकाणी कळवलेलं आहे <स्थीणारी थे> तुम्ही म्हणाल की सगळ्या पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे कुणाला राजीनामा राजी द्यायचा आहे का तर मुळीच नाही कोणताच भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी पक्षाचा राजीनामा देणार नाही ही पक्षावरची नाराजी नाही किंवा व्यक्तिगत पक्षांना कुणाचं नुकसान केलं अशीही बाब या ठिकाणी नाही राजीनामा न देतानाही पद्धतीने हे जे निर्णय आहेत हे जे असे निर्णय लादले जात आहेत या निर्णयाला विरोध करण्याच्यासाठी तात्काळ पत्रकार परिषद घ्यावी आणि ही पत्रकार परिषद घेऊन जनतेच्या समोर पदाधिकाऱ्यांना सार्वजनिक ही खतखत या ठिकाणी बोलून दाखवायची होती याचा सगळा या ठिकाणी त्यांचा सगळ्याचा विचार होता हा विचार आपल्यासमोर या ठिकाणी आम्ही मांडतो खरंतर ही पक्षाची अंतर्गत बाब आहे पण पक्षाच्या अंतर्गत बाबीमध्ये आम्ही नाही इंदा वरिष्ठांशी बोलून म्हणजे आमच्या शहरातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून तरीसुद्धा या गोष्टीत सुधारणा न झाल्याच्यामुळे आणि ही नगरसेवकाची निवड ही जाणून बुजून जुन्या कार्यकर्त्यांना डावळून किंवा एकही पदाधिकाऱ्याला विश्वासात न घेता हम गरे सो कायदा या पद्धतीने ही निवड झालेली आहे या निवडीचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो ही निवडणूक वरिष्ठ पातळीवरून निर्णय होईल वरिष्ठांनी निर्णय घ्यावा ही रद्द करावी आणि जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत पाच वर्षाच्यासाठी पाच कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्षानं संधी द्यावी आम्ही पक्षाकडे नावं पाठवायला तयार होतो शेवटी अंतिम या गोष्टीचे निर्णय आमदार गिरीशभू महाजन हे या ठिकाणी घेतील आणि जो तो निर्णय घेतील तो आम्हाला पक्ष म्हणून या ठिकाणी मान्य असेल एवढंच या ठिकाणी साधतो शेतकरी अनुदान घोटाळा आपला या ठिकाणी झालेला आहे आणि या अनुदान घोटाळ्याच्यासाठी ज्या आरोपीचं वकीलपत्र ज्या वकिलाने घेतलं अविनाश सुतार नावाच्या त्या वकिलाची निवड करणं म्हणजे अतिशय हे खेदजनक आहे म्हणून शेतकऱ्यांचा हा, हा अपमान आहे आणि हा शेतकऱ्याचा अपमान भारतीय जनता पक्ष कदापि या ठिकाणी सहन करणार नाही भारतीय जनता पार्टी सदैव शेतकऱ्यांचं हित शेतकऱ्यांची भावना आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहणारी पार्टी आहे आणि अशा चुकीच्या लोकांना जर या ठिकाणी देत आहेत तर त्याचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो एवढंच या ठिकाणी सांगतो आम्ही थांबतो